नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये शेवटी आपली प्रतिक्रिया नोंदवा. व्हिडिओला स्किप करू नका, कारण व्हिडिओला स्किप केल्यानंतर माहिती कळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या मी तुम्हाला saibabadairyfarm या चॅनलमार्फत हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की माझे शेतकरी बांधव, पशुपालक मित्र यांना हे वर्ष यशाचे, सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावे. तर मित्रांनो, चला आज आपण जाणून घेऊन या की कोपरगाव मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या म्हशी आल्या होत्या. तर मित्रांनो, या बाजारमध्ये म्हसान जातीच्या, त्यानंतर मुर्रा, जाफराबादी, मुंबई, पंढरपुरी, गावरान अनेक व्हरायटीच्या म्हशी आणि अनेक प्रकारच्या गाया या मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेल्या होत्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी किंवा गाई खरेदी करायची असेल तर निश्चिंतपणे तुम्ही आपल्या विश्वासू चॅनलला म्हणजे saibabadairyfarm या चॅनलला तुम्ही कॉल करू शकता आणि गाई खरेदी करू शकता किंवा म्हैस खरेदी करू शकता. जर गाई खरेदी केली तर मित्रांनो, अंगपडी सडमुखेची गॅरंटी मिळेल आणि म्हैस खरेदी केली तर सडमुखे अंगपडीची गॅरंटी मिळेल. तर पशुपालकांनो, आपल्याकडे वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर, पस्तीस आणि चाळीस लिटरपर्यंतच्या पण गाई विक्रीसाठी असतात आणि म्हशी दहा लिटर, बारा लिटर, पंधरा लिटर, अठरा आणि बावीस, शेवटी बावीसपर्यंत पण आपल्याकडे म्हशी विक्रीसाठी येतात. तर ज्या पशुपालकांना म्हशी पाळण्याची आवड आहे त्यांनी कॉल करावे किंवा ज्या शेतकऱ्यांना गाई पालनाची आवड आहे त्यांनी मला कॉल करावे. तर पशुपालकांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला परत एकदा हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला गाई किंवा म्हैस खरेदी करायची असेल त्यासाठी माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीला दक्षिणेला गाव कोल्हार बुद्रुक, प्रवरा परिसर. आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. पशुपालक मित्रांनो, तुम्ही साईबाबा डेअरी फार्ममार्फत गाई म्हैशी खरेदीचा प्रयत्न करा. या विश्वासू चॅनलवर आपली फसवणूक होत नाही किंवा अडवणूक होत नाही. तुम्हाला सडमुखीची गॅरंटी मिळते, अंगपडीची गॅरंटी मिळते. जर सड खराब निघले तर तुम्हाला एक चौथाईचा हिस्सा आम्ही परत देतो. आणि तुम्हाला वाटले जर मला ही गाय बदलून पाहिजे तर तुम्हाला गाय पण बदलून देतो आणि म्हैस पण बदलून देतो. तर पशुपालकांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून आपल्या लाडक्या चॅनल साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करून घ्या, सोबत लाईक करा आणि जास्तीत जास्त गरजूवंत शेतकरी पशुपालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद पशुपालक मित्रांनो.